नमस्कार तुम्हा सर्वांना, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. उद्या शिवजयंती. शिवजयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. शिवजयंतीनिमित्त मी एक शिवाजी महाराजांचा पाळणा म्हणणार आहे. तो तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, खाली दिलेल्या बेल बटनला दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला असा क्षत्रिय, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नानाया परी, नाहू घाली ती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाहू घाली ती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंठवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो सुंठवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी स शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी स शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावूनी आली. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्यांच्या माळा. गंध केशरी कपाळी टिळा, गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. नववे दिवशी नवरतन हिरा, जशा मोत्यानी गुंपिल्या तारा, त्यांच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्यांच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. नव दहाव्या दिवशी करून साज, घोड्यावर रेशमी जीन, फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. फोटो काढावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहून बाळाला सेना झाली दंग. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधून रेशीम दोरी, गाणे गाऊन हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. गाणे गाऊन हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी लावून ध्वजा, सर्व मराठ्यांच्या जमविल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारीत करीत साज. संगे सेनापती लष्करी फौजा, जो बाळा जो जो रे जो. संगे सेनापती लष्करी फौजा, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोळावा केला, रामदास स्वामी विद्या बोलला. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद.